तब्बल तीस वर्षांनंतर मुख्यमंत्री चंदगडच्या मातीत, हिंडाल्को मैदानावर महासभा. स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपला नवी ऊर्जा, मुख्यमंत्री दिलेला शब्द पाळत आहेत, आमदार शिवाजी पाटील यांचे भावनिक विधान.
चंदगड तालुका उद्या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार ठरणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवार तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर येत असून दुपारी साडेबारा वाजता हिंडाल्को मैदानावर भव्य प्रचारसभा आयोजित करण्यात आली आहे. चंदगड नगरपंचायत, गडहिंग्लज नगर परिषद आणि आजरा नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ही सभा होतीये. या सभेला चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार राहुल आवाडे यांच्यासह मोठ्या संख्येनं भाजपाचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यांनी या सभेला राजकीय कार्यक्रमापेक्षा चंदगडकरांसाठी भावनिक देणगीचा क्षण असं म्हटलं. पत्रकारांशी बोलताना शिवाजी पाटील म्हणाले की दोन वर्षांपूर्वी निटूर इथं मुख्यमंत्री फडणवीस यांनी चंदगडवासियांना दिलेला शब्द उद्या पूर्ण होतोय. तब्बल तीस वर्षांनंतर मुख्यमंत्री चंदगडच्या मातीत पाऊल ठेवत आहेत. हा क्षण चंदगडचा अभिमान आहे. त्यांच्या आगमनामुळे चंदगड विधानसभा मतदारसंघातील भाजपाला नवचैतन्य मिळेल आणि तीनही नगरपंचायतीत भाजपचा विजय होईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. आमदार पाटील यांनी या सभेसाठी सर्व पदाधिकारी, सेलचे प्रमुख, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसंच बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख आणि सुपर वॉरियर्स यांना उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. पुढे ते भावनिक होत म्हणाले, उद्या आपल्या लाडक्या देवाभाऊंचा चंदगडमध्ये ऐतिहासिक प्रवेश आहे. आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून मुख्यमंत्र्यांना आशीर्वाद द्यावा. हा चंदगडचा अभिमान वाढवणारा दिवस आहे. दरम्यान हिंडाल्को मैदानाची तयारी युद्धपातळीवर सुरू असून रस्त्यांवरील बॅनर, फ्लेक्स, ढोल ताशांचा गजर आणि तरुण कार्यकर्त्यांचा उत्साह वातावरणात रंगत आणत आहे. चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील नागरिक मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आगमनाची आतुरतेनं वाट पाहत आहेत. उद्याची सभा ही केवळ प्रचार सभा नसून दिलेल्या शब्दांची पूर्तता, लोकांच्या विश्वासाचा मान आणि कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी क्षण ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.